ते तीस वर्षापासून मी शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब था ठाकरे या पक्षाचं काम करतो आणि एकनिष्ठ म्हणून पक्षासोबत आहो आणि माझा या पक्षामध्ये एवढं काम असल्यामुळं माझ्या इथं भरपूर असल्यामुळं मी या पक्षाकडं माझा अर्ज दाखल केला होता आणि यानंतर मला खासदारांकडून सांगितलं की बा तुमची उमेदवारी मी देत आहो आणि तुमचा ए बी फॉर्म मी जिल्हा प्रमुखाकडे देतो आणि त्यांना त्याच्याकडं पाठवला हो मात्र जिल्हा जिल्हाप्रमुखानं माघारी फॉर्म भरून ठेवलेला होता आणि ते ए बी फॉर्म त्यांच्या पत्नीने लावला आणि माझ्यासंग घात केला या घाता केल्यामुळं माझं एकदम मन दुखलं आणि माझ्या कार्यकर्त्याचं समाजाचं की असं असं कसं झालं वेळेवर म्हणून मी माझा उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देत आहो माझी नाराजी फक्त फक्त जिल्हा प्रमुखावर आहे माझ्यासोबत घात झाला यापुढे तुम्ही अपक्ष निवडणूक लढणार का आता मात्र मी अपक्ष निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे आणि स... मी लढणार आपल्यासोबत किती लोकांनी राजीनामे दिले माझ्यासोबत बरेचसे लोक ना राजीनामे दिले प्रमुख आहेत विभाग प्रमुख आहेत काही शाखा प्रमुख आहेत या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी राजीनामे दिले मी त्याचा विश्वास घेऊन आणि समाजाचा बी विश्वास घेऊन त्यांचा विश्वासात तडाजाव देणार नाही मी अपक्ष उमेदवारी लढणार माझा समाज भरपूर माझ्या पाठीशी आहे आणि कार्यकर्ते पण माझे माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी ही उमेदवारी ठामपणे लढणार ठीक